माण तालुक्यातील फोटोग्राफी क्षेत्रात दोन हजार आठ पासून सलग सतरा वर्षात उल्लेखनीय कामगिरी केलेले सनी साखरे यांच्या प्रेम डिजिटल व प्रिया साखरे यांच्या P S makeup studio beauty पार्लरचा उद्घाटन समारंभ राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते चोवीस ऑगस्ट रोजी दहिवडीत संपन्न झाला. सनी साखरे व प्रिया साखरे यांनी स्वकर्तृत्वावर माण तालुक्यासारख्या ग्रामीण भागात स्वतःचा व्यवसाय सुरू करून फोटोग्राफीला वेगळ्या उंचीवर स्थान दिले. सध्या फेसबुक, इंस्टाग्रामसारख्या सोशल मीडियाला असणाऱ्या ट्रेंडिंग रील्स करण्यासाठी अत्याधुनिक पद्धतीचा चौदाशे स्क्वेअर फूटचा स्टुडिओ दहिवडीमध्ये याच तालुक्यात एकाच ठिकाणी प्रेम डिजिटल या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून त्याच ठिकाणी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. ग्रामीण भागातील दहिवडीत प्रेम डिजिटल या नावाने व्यवसायाला सुरुवात करत त्या नावचा ब्रँड निर्माण केला व तो ब्रँड सध्या दहिवडीकरांच्या आणि माण तालुक्यातील सेवेत पुन्हा नव्याने उभारी घेत आहे. या उद्घाटन सोहळ्यात दहिवडीच्या नगराध्यक्ष सौ नीलम जाधव, माजी सभापती अतुल जाधव, चैतन्य पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार खोत, महालक्ष्मी पतसंस्थेच्या संचालक शीतल मोरे, नगरसेवक महेश जाधव, माजी नगराध्यक्ष सतीश जाधव, माजी नगराध्यक्ष सागर पोळ, माजी नगरसेवक सयाजी मोरे, शिवाजीराव घोरपडे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मंत्री गोरे यांनी प्रेम डिजिटलच्या शुभारंभास उपस्थित राहून सनी साखरे व प्रिया साखरे यांना व्यवसायासाठी शुभेच्छा देऊन इत्यंभूत माहिती घेतली. जयकुमार गोरे यांचाही सत्कार साखरे कुटुंबियाच्या वतीने करण्यात आला. दरम्यान जयकुमार गोरेंना फोटो काढण्याचा मोह आवरता आला नाही. सनी साखरे यांनी त्यांचे फोटोशूट केले.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.